विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भोजनदान व शीतपेय यांचे उद्घाटन. सामाजिक कार्यकर्ते पद्माकर कांबळे यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भोजनदान व शीतपेय यांचे उद्घाटन पूज्य भंते महावीरो थेरो यांच्या हस्ते निळी फीत कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच भोजनदान व शीतपेय वाटप अहमदपूर उपजिल्हाधिकारी सौ मंजुषा लटपटे यांच्या हस्ते करण्यात आले आणि भोजनदान व शीतपेय भेट माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील आणि भारतभाऊ चामे तसेच सोमेश्वर कदम यांनी देखील या प्रसंगी भेट दिली व शुभेच्छा दिल्या. तसेच या प्रसंगी सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, राहुल वाघमारे, दिलीप परतवाघ, सिद्धार्थ बोडके, विद्रोही कवी राजेंद्र कांबळे, उत्तम केंद्रे, विनय ढवळे, सारीपुत्र ढवळे, दयानंद वाघमारे, ॲडव्होकेट सुभाषराव सोनकांबळे, धम्मानंद कांबळे, प्रदीप कांबळे, पिराजी कांबळे, मधुकर कांबळे, सोहरली कांबळे, मिताली कांबळे, प्राची कांबळे, हर हर्षवर्धन कांबळे, रमा कांबळे, बाबुराव कांबळे तसेच या प्रसंगी आदी मान्यवर उपस्थित होते. एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.